अ, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पालक बंधू आणि भगिनींनो. हा मेसेज स्पेशली त्याच विद्यार्थ्यांसाठी बनवतो आहे जे विद्यार्थी सेल्फ मेडिकलच्या प्रवेश प्रक्रिया करत आहेत. अ, अत्यंत महत्त्वाच्या बाबी आहेत ज्या तुम्ही नोट केल्या तरी चालेल. अ, सर्वप्रथम तुम्ही ज्याही ऑल इंडियाची, स्टेटची किंवा अदर स्टेटची प्रवेश प्रक्रिया करत असाल तर त्याचं एक इन्फॉर्मेशन बुलेटिन येतं, ते तुम्ही नीट काळजीपूर्वक वाचा. यावरची काय चेंजेस आहे राऊंड प्रक्रियेमध्ये, काय काय बदल आहे, फ्री एक्झिट कधी आहे, सेकंड एक्झिट कधी आहे, आहे की नाही, डिपॉझिट रक्कम फोरफिटसाठी काय काळजी घ्यायला हवी, पहिला विषय. दुसरा विषय, रजिस्ट्रेशन काळजीपूर्वक करा. रजिस्ट्रेशनमध्ये थोडी जरी चुकी केला तर मेडिकलच्या रजिस्ट्रेशनमध्ये करेक्शन विंडो नाही, त्यामुळे एक चुकी तुम्हाला तुमचे साडेचार वर्ष मागात पडू शकते किंवा वर्षही वाया जाऊ शकतं. दुसरं महत्त्वाचं मित्रांनो, टॉप टू बॉटम कॉलेजेसची माहिती कलेक्ट करा. कॉलेजेसचे फी स्ट्रक्चर माहिती करा, कुठे हिडन चार्जेस आहे, कुठे एक्सेस फीज आहे, कारण फीजमध्ये खूप व्हेरिएशन्स आहेत. कुठे हॉस्टेल आणि हॉस्पिटल अटॅच आहेत, कुठे पेशंट फ्लो छान आहे, कुठे रेग्युलर लेक्चर्स होतात. नंतर नंबर लागल्यानंतर डोकं आपटण्यापेक्षा आता विचार करा. तुम्ही दहा वीस हजार पंचवीस हजार वाचवत आहे ना काउन्सिलिंगची, ती एवढं तुम्हाला कष्ट करावंच लागेल. मला एक कळत नाही, काही काही एज्युकेटेड वेल एज्युकेटेड पालक आहेत पण तेही सेल्फ करत आहे, ज्यांना काहीच माहिती नाही, ना प्रवेश प्रक्रियेचं पूर्ण ज्ञान आहे, ना कॉलेजेसची माहिती आहे, ना टॉप टू बॉटम कॉलेज माहिती आहे, ना पेशंट फ्लो माहिती आहे, ना हॉस्टेल हॉस्पिटल अटॅच कॉलेज माहिती आहे, तरी तुम्ही करत आहात. किती मोठं धाडस करत आहात. म्हणजे तुमची एखाद्या कॉलेजमध्ये जास्त फीचा नंबर लागला तर ती फीज भरायची तयारी आहे साडेचार वर्ष. म्हणजे फॉर एक्झाम्पल एका कॉलेजला दहा हजार फी जास्त असेल, साडेचार वर्षाचे किती गेले, पंचेचाळीस हजार गेले, पण दहा हजार पंधरा हजार काउन्सिलरला द्यायची मानसिकता नाही. विचार करा आपली काय लेवल आहे थिंकिंगची. दुसरं महत्त्वाचं, काही प्लान बी प्लान बी ठेवायला पाहिजे. ऑल इंडिया रँकनुसार एस एम एलनुसार नंबर लागतो की नाही, आहे अभ्यास तुम्हाला, आहे कट ऑफ तुमच्याकडे एस एम एल नंबरनुसार किंवा रँकनुसार कोणतं कॉलेज मिळू शकते, काय मिळू शकते, किंवा स्किल आहे तुम्हाला, कमी स्कोअर असेल तरी चांगलं कॉलेज कोणत्या स्किलने आणि आयडियाने मिळवावं, प्लान बीमध्ये काय ठेवावं बॅकअपमध्ये की जेणेकरून वर्ष वाया घालायचं नाही आहे. मग एवढं सर्व गोष्टी मसलांना नॉलेज नाही आहे, स्किल नाही आहे, एक्सपिरियन्स नाही, तरी का बरं एवढं धाडस करावं? त्यामुळे विचार करा आपल्या सदैव बुद्धीने आणि पैसे वाचवायचं असेल, वर्ष वाया घालायचं नसेल, चांगलं कॉलेज मिळायचं असेल तर एक चांगला काउन्सिलर बघा. तुम्ही Kalptaruमध्ये करा असं माझं म्हणणं नाही आहे, कुठेही करा, पण योग्य काउन्सिलर थ्रू करा, शंभर टक्के फायदाच होईल, नुकसान होणार नाही. हा एक शेवटचा व्हिडिओ. आणि काही पालक असे पण आहे की ज्यांना खूप जास्त पैसे सा ला सांगितले म्हणजे नंबर लागते, हा तुमचा गैरसमज आहे.
अहो, असे कितीतरी पोलीस केस महाराष्ट्रामध्ये होत आहे, ज्यांचे किती लाखो रुपये अटकले, ॲडमिशन पण नाही झाली, वर्षे वाया गेला. अहो, सर्व प्रवेश प्रक्रिया ट्रान्सपरंट आहे. सदुपयोगीने निर्णय घ्या. शंभर टक्के जी गॅरंटीवाले लोक आहे ना, त्यांनी हा व्हिडिओ नक्की ऐका. कितीतरी पालक आहे दरवर्षी, त्याला तुम्ही जबाबदार आहे. अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहणारा गुन्हेगार आहे. त्यामुळे फसवणाऱ्यापेक्षा फसवणूक घे करून घेणारा गुन्हेगार आहे. त्यामुळे तुम्ही काउन्सिलिंग फी द्याल तरी तेच काम होईल आणि तुम्ही एक लाख दोन लाख द्याल तरी तेच काम होईल. कोणीही तुम्हाला या जगात प्रवेश करून देणारा मायकालाल पैदा नाही झाला आहे, हे लक्षात ठेवा. त्याची एवढी क्षमता असती तर तो कशाला तुमच्या घरी घरी फिरला असता? ॲडमिशन करून द्यायची त्याची क्षमता असती तर लोक त्याकडे लाईन लावले असते. अहो, फक्त तुम्हाला माहीत नसल्यामुळे तो त्याचा फायदा घेतोय. सर्व ट्रान्सपरंट आहे. कुठे डायरेक्ट ॲडमिशनचा मार्ग आहे सांगा मला. अदर कंट्रीशिवाय कुठे ॲडमिशनचा मार्ग आहे? अदर कंट्रीमध्ये पण प्रक्रिया आहे, ती फक्त आपल्याला माहीत नाही आहे. सांगा, अदर स्टेटमध्ये जा, यू पी, बिहार, कुठे जा, स्टेटमध्ये ऑनलाईन आहे. डीममध्ये जा तुम्ही, राजस्थान, पॉंडिचेरी, चे चेन्नई, कुठे जा, तामिळनाडू, सर्व ऑनलाईन आहे. अहो, एक जस्ट इलिजिबल असेल तरी तुमचा नंबर लागतो. मग ॲडमिशन करून देणारा कोण सांगा मला. मॅनेजमेंटसुद्धा ऑनलाईन आहे. मग बघा, सदुपयोगी निर्णय घ्या आणि योग्य आणि अचूक काउन्सिलर पाहिजे असेल तर Kalptaru काउन्सिलिंग जॉईन करा. विचार करा, दहा पंधरा हजाराचा विचार करू नका. पैसे जातील पण शंभर टक्के फायदा होईल, हे माझं कमिटमेंट आहे. एवढंच सांगतो. तुम्ही मला ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.